या उक्तीप्रमाणे आज या ठिकाणी ओनली बहुउद्देशीय समाजसेवा संस्था चे अध्यक्ष आदरणीय राहुलजी वाणी सर, मी अवघ्या दोन शब्दामध्ये या संस्थेचं एक महान कार्य आहे, त्यांच्या कार्याची व्याप्ती सांगायचं म्हणलं तर मला खूप वेळ लागेल, पण मोजक्याच शब्दामध्ये मी त्यांचं वर्णन करू इच्छितो की सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये रक्तदान चळवळ असेल, या ठिकाणी शिक्षकांचा गुरुजनांचा आदर करण्यासाठी दरवर्षी ते आदर्श शिक्षक सोहळा आयोजित करतात. रक्तदानाबरोबर अनेक कॅन्सर हॉस्पिटल रोडला त्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे. आमची जी जाणीव फाउंडेशन संस्था आहे त्यांची ओनली आणि आमची जाणीव फाउंडेशन, या जाणीव फाउंडेशन मध्ये आमची जी गोशाळा आहे त्यामध्ये एकूण अडुसष्ट गायी आहेत. दहन शेड आहे, जे बेवारस प्रेत आहे प्रेत आहेत ते सर्वांचं दफन करण्याचं काम आमचीही संस्था करते. अशा या संस्थेला आदरणीय राहुल वाणी सर दरवर्षी आम्हाला प्रत्येक वर्षी मदत करतात. असं अनेक महान कार्य ते त्यांच्या भाषणामध्ये सांगतीलच, पण मी अवघ्या एक चार ओळीमध्ये असे असणारे मान्यवर आज या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. मी मनापासून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो व आपल्या प्रशालाचे उपप्राचार्य आदरणीय राधे इंगळे सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. आदरणीय राहुलजी वाणी.